जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर स्वीकृत सदस्य नेमणुकीसंदर्भात महत्त्वाची घडामोड झाली आहे. जिल्हा परिषदेत पाच आणि पंचायत समितीत दोन सदस्यांना स्वीकृत सदस्य म्हणून नेमणूक करण्यासाठी संबंधित अधिनियमात सुधारणा करण्यात यावी, अशी मागणी राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी पत्राद्वारे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केली आहे. या संदर्भात मुख्यमंत्र्यांनी सकारात्मक प्रतिसाद देत ग्रामविकास विभागाला आवश्यक ती कार्यवाही करण्याच्या सूचना दिल्याची माहिती मिळाली आहे. त्यामुळे सरकारने हा निर्णय लागू केल्यास नगरपालिका आणि महापालिकांप्रमाणेच आता जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांमध्येही स्वीकृत सदस्यांच्या नियुक्तीचा मार्ग मोकळा होणार आहे. महसूल मंत्री बावनकुळे यांनी म्हटले आहे की, या सुधारणा झाल्यानंतर समाजाभिमुख व ग्रामविकास कार्यात सक्रिय असलेल्या कार्यकर्त्यांना स्थानिक स्वराज्य संस्थांच्या प्रक्रियेत सहभागी होण्याची संधी मिळेल. त्यामुळे ग्रामीण विकासाच्या दिशेने नवे नेतृत्व तयार होईल, असा त्यांचा विश्वास आहे. सरकारकडून या प्रस्तावाला हिरवा कंदील मिळाल्यास स्थानिक पातळीवरील प्रतिनिधित्व अधिक व्यापक होणार असून जिल्हा परिषद व पंचायत समितींच्या कार्यप्रणालीत विविध समाजघटकांचे मत व सहभाग प्रतिबिंबित होईल, अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे.